अनमोल विचार. आपल्याला नेहमी तोंडावर खरं बोलण्याची सवय असते, म्हणून आपण लोकांच्या नजरेत वाईट असतो, परंतु तरी देखील आपण खरंच बोललं पाहिजे. यशस्वी व्हायचं असेल तर कुटुंब आणि मित्रांची गरज असते, पण यशाचं शिखर गाठायचं असेल तर शत्रू आणि स्पर्धकांची गरज असते. यशस्वी व्यक्ती म्हणजे जो सकाळी लवकर उठतो आणि आज कोणते काम करायचे आहे ते ठरवतो आणि रात्रीपर्यंत ती सर्व कामे कितीही त्रासानंतर पूर्ण करतो, तोच यशस्वी व्यक्ती होतो. जे सुरू केलं त्याचा अंत नीट झालाच पाहिजे. वाईट माणसे जिंकली तरी चालतील, पण चांगला माणूस हरला नाही पाहिजे. जे आपल्या घामाच्या शाईने स्वप्न लिहितात त्यांच्या नशिबाची पानं कधीच कोरी नसतात. आनंद ही अशी एक वस्तू आहे जी आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो, कुठल्याही किमतीशिवाय. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाईल, पण बदललेले लोक कायम लक्षात राहतात. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जर सगळंच आपलं होत गेलं असतं तर जगण्याची गंमत आणि देवाची किंमत माणसाला कधीच समजली नसती. स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं. जेव्हा आपण दुसऱ्याच्या मदतीला हात देतो तेव्हा तोच हात आपल्या मदतीसाठी पुन्हा उभा राहतो. आपले कर्म फिरून आपल्याजवळ येत असतात. वाईट परिस्थितीत कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढे शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. श्रद्धा ज्ञान देते, नम्रता मान देते आणि योग्यता स्थान देते. पण तिन्ही मिळालं तर त्या व्यक्तीला दुनिया सन्मान देते. अनेक अपयशांची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव असतो. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत याची त्यांना कल्पनाही नसते. परिस्थिती कशीही असो, सत्य आणि सातत्य आपल्यासोबत असले की आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. सुख तुम्ही कुणालाही वाटावं, पण दुःख मात्र विश्वासाच्या माणसाला सांगावं, कुणालाही सांगू नये. मदत खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. आरशासमोर कधीच मनातली प्रतिमा प्रकट होत नाही, त्यासाठी स्वतःशी प्रामाणिक असावं लागतं. जमा व्यवहार आणि मोजमापाचा खेळ सुरू होतो तिथंच मैत्रीचं नातं कोलमडून पडलेलं असतं.
मनापासून जीव लावला की रानातलं पाखरूसुद्धा आवडीने जवळ येतं. आपण तर माणूस आहोत. लोक म्हणतात रिकाम्या हाती आलोय, रिकाम्या हाताने जाणार. असं कसं? एक हृदय घेऊन आलोय आणि जाताना लाखो हृदयात जागा करून जाणार आहोत. बाप कसाही असला ना तरी त्याचं असणं गरजेचं असतं. त्याच्याशिवाय जगणं खूप कठीण असतं. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज आहे. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. माणसाला जिंकायचं ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. आजकालची माणसं वाऱ्यालाही चकवा देणारी आहेत. आजकालची माणसं अगदी सहजपणे बदलणारे आहेत. आजकालची माणसं हसत हसत पाठीवर वार करणारे आहेत. आजकालची माणसं जिंकत असलेला डाव उधळून लावणारे आहेत. आजकालची माणसं तुम्ही लावलेला जीव अगदी सहजपणे विसरणारी आहेत. आजकालची माणसं मुखात एक आणि पोटात एक दाखवणारी आहेत. आजकालची माणसं किती सहज सोपं रंग बदलणारी आहेत. काळजी हृदयात असावी, शब्दात नाही, आणि राग शब्दात असावा, हृदयात नाही. गरजेपुरती माणसं जोडावी ही सवय असावी. एकदा नातं जोडलं तर ते शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत निभावण्याची सवय असावी. रागात कधीच कोणाला वाईट बोलू नका, कारण राग थोड्या वेळाने शांत होतो, पण बोलणं काय मनात घर करून राहतं. नाती जिवंतपणे सांभाळा, नंतर कावळ्याला खायला घालून माणूस परत येत नसतो. जिवंत असतानाच त्याची किंमत करावी लागते. जिव्हाळा हा समाधानी लोकांच्या जीवनातील ऋतू असतो. तुम्ही एकट्या आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण नव्याने उडणाऱ्या पक्षापेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठी असते. कधी कधी आपण फार मजेशीर वागतो. देवाकडे पाठ करून उभे राहायचं नाही म्हणतो आणि मग देवालाच आपल्या पाठीशी उभे राहायला सांगतो. प्रभावाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा स्वभावाने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. अशी व्यक्ती शोधू नका की जी तुमच्या सर्व अडचणी सोडवू शकेल. अशी व्यक्ती शोधा की जी तुम्हाला कधीही अडचणीत असताना एकटं सोडणार नाही. इतरांच्या सुखावर जळायचं नाही. आपलं दुःख कुणाला सांगायचं नाही. जग बऱ्याच वेळा रडवेल तुम्हाला, आपण मात्र हसायचं सोडायचं नाही.
स्वतःच्या मुखदोषामुळे अर्थात बडबडीमुळे पोपट आणि मैना यांना पिंजऱ्यात अडकून राहावं लागतं. बगळ्यांना कोणी पकडून ठेवत नाही. म्हणून मौन हे सर्व गोष्टी प्राप्त करण्याचे साधन आहे. जी माणसे आपल्या कुवतीप्रमाणे इच्छा धरतात, सामर्थ्यानुसार काम करतात आणि कुणाचा अनादर करत नाहीत, ती माणसे कर्तव्यदक्ष, समजदार अशा व्यक्ती असतात. अशा व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी आणि आनंदी असतात. प्रयत्न करा आयुष्यातला प्रत्येक क्षण चांगल्यातला चांगला घालवण्याचा, कारण आयुष्य राहत नाही पण आठवणी नेहमी जिवंत राहतात. त्यामुळे प्रत्येक क्षण आनंदाने जगा, कारण नकळत भविष्यात भूतकाळातील आठवणी आठवल्या तरी आनंद झाला पाहिजे. धसका आणि ठसका दोन्हीचा हिसका त्रासदायकच असतो. ठसक्याने शरीर थरथरते आणि धसक्याने मन हादरते. ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रतिउत्तर देत बसू नका. एकतर त्यांना मार्ग द्या किंवा आपला मार्ग बदला. सुखाच्या शोधात लोक आयुष्यभर वणवण फिरतात. दमल्यावर जाणीव होते की समाधानातच खरं सुख आहे आणि ते आपल्या जवळच आहे. मोठं व्हायला ओळख नाही तर माणसाची मनं जिंकावी लागतात, कारण जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी आहे. आपल्या किमतीचा आणि आपल्या हिमतीचा अंदाज कधीच कुणाला सापडू द्यायचा नसतो, कारण समोरचा नेहमी आपल्या या दोन गोष्टी शोधत असतो. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणं होय. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. नातं इतकं सुंदर असावं की तिथे सुख दुःख हक्काने व्यक्त करता आलं पाहिजे. शेवटपर्यंत प्रयत्न करत राहा, अनुभव तर नक्कीच मिळेल किंवा ध्येय तरी सापडेल. मन ओळखणाऱ्यापेक्षा मन जपणारी माणसं हवी, कारण ओळखणारी माणसं ही क्षणभरासाठी असतात तर जपणारी माणसं ही आयुष्यभरासाठी असतात. जीवनात चांगल्या लोकांचा शोध घेऊ नका, स्वतः चांगले व्हा, स्वतः चांगले राहा. चांगले लोक आपोआप तुम्हाला भेटत जातील.
निर्णय घेता न येणे यासारखा दुसरा घातक दोष नाही. निर्णय न घेण्यापेक्षा चुकीचा निर्णय घेणे अधिक बरं. चुकीचा निर्णय घेणाऱ्या माणसांनी जीवनात यश मिळवलेलं आहे, परंतु जो निर्णय घेऊ शकत नाही त्याचं मन नेहमी हे करू की ते करू ह्या गोंधळात गुंतलेलं असतं. मात्र हा मनुष्य यशस्वी झाल्याचं ऐकण्यात नाही. ज्याला निर्णय घेता येत नाही आणि ज्याला कृती करता येत नाही त्याला कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येत नाही. ज्याला तुम्ही बळाने हरवू शकत नाही त्याला तुम्ही बुद्धीने हरवू शकता. बळापेक्षा बुद्धीचा वापर अधिक करायला हवा. स्वतःच्या मनाने ऐकून चालणारी व्यक्ती भावनांना, विचारांचा लगाम घालू शकली तरच यशस्वी होऊ शकते. कालचा दिवसही आजची आठवण आहे, तर उद्याचा दिवस आजची स्वप्न आहेत. केवळ तीरावर उभे राहून नदीचा प्रवाह बघून तुम्ही पोहणे शिकू शकत नाही. त्याचप्रमाणे फक्त प्रेरणा देणारे धडे वाचून तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. त्यासाठी त्यात प्रयत्नांची उडी घ्यावीच लागत असते. अनेक वेळा लोक हे कधीच समजून घेत नाहीत की जीवनाचे मुख्य ध्येय हे आनंदी राहण्याचं आहे. आई आणि बायको दोघींची कदर करा, कारण एकीनं तुम्हाला दुनियेत आणलं आहे आणि दुसरी सारी दुनिया सोडून तुमच्याजवळ आली आहे तुमच्यासाठी. बोलताना शब्दाला धार नको, आधार असला पाहिजे, कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात. जपणं आणि साठवणं यात अंतर आहे. साठवली जाते ती संपत्ती आणि जपली जातात ती आपली माणसं, आपल्या आठवणी. संकट कोसळलं म्हणून सज्जन माणसे स्वतःचा सुस्वभाव कधीही सोडत नाहीत. कापराला अग्नीचा स्पर्श झाल्यावर जळून नाहीसे होण्याची वेळ आली तरी तो अधिकच सुगंधी होत असतो. एकांत आणि एकटेपणा यात खूप अंतर आहे. एकांतात आपण स्वतःच्या जवळ असतो, तर एकटेपणात स्वतःपासून दूर असतो. म्हणून एकांतात चूक तर एकटेपणात चिंता प्राप्त होत असते. आपला आनंद आपल्या विचारांवर अवलंबून असतो. गुलाबाच्या फांदीला काटे असतात म्हणून कोणी नाक मुरडतो तर कोणी काटेरी फांदीला सुवासिक गुलाब आहे या विचारानेही खुश होतो. आयुष्यात कधीही कोणाचाही विश्वास तोडू नका, म्हणजे अगदी स्वतःचाही, कारण दुसऱ्याचा गमावलेला विश्वास कदाचित तुम्ही परत मिळवू शकाल, पण स्वतःचा गमावलेला विश्वास परत मिळवणं खूप कठीण असतं. आयुष्यात कोणत्याच मर्यादा नाहीत, फक्त तेवढ्याच आहेत ज्या तुम्ही तुमच्या मनात निर्माण केल्या आहेत. जेवढं तुम्ही दुसऱ्याचा चांगला विचार कराल तेवढेच तुमचं पण चांगलं होणार, हे नेहमी लक्षात ठेवा.
माणसाला चमकायचं असेल तर त्याला स्वतःचाच प्रकाश आणि झळकायचा असेल तर स्वतःचेच तेज निर्माण करता आले पाहिजे. जगातील सर्वात उत्कृष्ट जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य, पण हे एकत्र कधी दिसत नाहीत. मात्र जेव्हा ते एकत्र दिसतात तो आयुष्यातील अत्यंत सुंदर क्षण असतो. एकतर आपण काल काय झाले याचा विचार करतो किंवा उद्या काय होणार आहे याचा विचार करतो. आजवर कधी प्रेम करतो का आपण? म्हणून आजवर प्रेम करता आलं पाहिजे. व्यवहारात काम, क्रोध, लोभ सर्व काही असावं, पण आपण त्यांच्या स्वाधीन न होता त्यांना आपल्या ताब्यात ठेवून वागावे, म्हणजे देहभाव आपोआप नष्ट होऊन जाईल. सुंदर चेहरा मागण्यापेक्षा सुंदर विचार मागा. सुंदर विचारांसोबत चालून बघा. सुख जरी नाही मिळालं तरी समाधान मात्र नक्कीच मिळेल. आयुष्यात लहानपणीचे खेळ बंद झाले की नंतर नशिबाचा खेळ चालू होतो. संसार ही अशी गोष्ट आहे की ज्यात पगाराला कितीनही गुणवलं तरी भागत नाही, गुणाने राहिलं तरच भागतं. काही चोंबडी स्वतःच्या घरातील अंधार लपवून दुसऱ्यांच्या घरातील गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट घेतात. धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस धाडस करत नाही. या जगात धाडस केल्याशिवाय कोणाला यश मिळत नाही, कारण ज्याच्यात हिंमत आहे त्यालाच किंमत आहे. आयुष्याच्या कोणत्याच वळणावर माणूस कधीच एकटा पडू नये म्हणून देवानं मैत्रीचं नातं निर्माण केलं, कारण मैत्री जगातील एकमेव नातं आहे जे रक्ताचं नसलं तरी खात्रीचं असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.